थोर आहे आपले भाग्य, म्हणून ही छत्रपतींची भूमी आपल्याला मातृभूमी म्हणून लाभली.
इंद्र जिमी जंभ पर, बाण बसु अंब पर, रावण सदंभ पर, रघुकुल राज है. तेज तम अंश पर, कांध जिमी कंस पर, त्यो मलेच्छ वंश पर, शेर शिवराज है.
ए अंधार जुलमी होता पसरला समद्या गावा खेड्यात रे, सौराज्याचा सुरव्या उगवला हे तत्काळी ही रात रे. वाऱ्याच्या येगानी घोड्यावर बैसुनी खंडोबाच्या रूपानी आला माझा देवर. सुरव्याच्या तेजानी निधड्या छातीनी दुश्मन गाडूनी आला माझा वाघर. कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. जिजाऊचा लेक कसा मातीसाठी लढला, भवानी तलवारीन दुश्मनास नडला, मावळ्यांच्या संगतीन भगवा फडकला, jayshivray घोष गगनी यो भिडला. भंडारा उधळा गुलाल उधळा, रयतेचा राजा जिंकून आला. वाजवा चौघडा गाव यो सजवा, मुलुक यो भगव्या मंदी नहाला. मराठी मातीसाठी रामरूपी अवतरला वाली रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाचं नाव.
छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ एक राजे नाहीत, तर हा एक विचार आहे. स्वराज्याचे पाईक म्हणून या विचारांचे जतन करणे हे आपल्या सर्वांचे कर्तव्य आहे. या शिवकार्यासाठी आज मी वचनबद्ध होत आहे. jayshivray. तुमचं आमचं नातं काय?